सर्वांना दीपावलीच्या ॲडव्हान्स शुभेच्छा देखील देतो. आपणा सर्वांना या प्रेस नोटच्या माध्यमातून हे तो प्रयास चालू, त्याच्याबद्दल पारंपरिक पद्धतीने आम्ही माहिती जमवली, तशीच तंत्रज्ञान प्रयास चालू त्याच्याबद्दल पारंपरिक पद्धतीने आम्ही माहिती जमवली, तशीच तंत्रज्ञानाच्या मदतीने देखील आम्ही माहिती जमव जमवली. या प्रयत्नांना जेर करून आम्ही त्याला नंतर आम्ही त्याचं इंटरोगेशन केलं, तेव्हा त्याच्यानंतर त्याने त्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि त्याचा जो मुद्देमाल आहे जो चोरीला गेला होता तो देखील त्यांनी काढून दिला होता. तर या उद्देशानेच माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती रितू खोखर यांनी आजची ही पत्रकार परिषद बद्दल मला सूचित करण्यात आलं होतं आणि त्याला आपण सगळ्यांनी मान देऊन फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं, त्याच्यात त्याला सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद देतो आणि यापुढील सूत्र माननीय श्रीमती रितू खोखर मॅडम पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याकडे सोपवतो.
सांगितलं तुम्ही सगळं?
जी मॅडम.
सगळं सांगितलं तुम्ही. आपण क्वेश्चन्स येऊ की तुम्हाला ऑलरेडी यांनी सांगितलं की तीन ऑगस्टला आपल्याकडे झाली होती चोरी, ठीक आहे. आणि हे लोकमंगल बँक आहे, तिथली दुसरी घटना आपल्याकडे मोठी. त्याच्या आधी पण एक पंचवीस लाखाच्या त्याचे एक कर्मचारी जे होता त्यांच्यासोबत घटना तो स्वतःच त्यांनी केली होती. आणि दुसरी आपल्याकडे मोठी हे घटना होती, त्यामध्ये ऑलमोस्ट चौतीस लाख साडे चौतीस लाख कॅश आणि दोन किलो सातशे ग्राम सोना असा चोरीला गेला होता. आणि आरोपी जे आहे तो तिथलाच होता, बहुतेक आपल्याला तिथलाच शिपाई होता. आपल्याला अशीही माहिती होती की <clears throat> त्यांनी यू पी एस सीचा एक्झाम वगैरे पण दिलेला आहे, म्हणजे त्यांनी खूप प्लॅनिंग करून, आणि थोडा हे पण माहिती मिळाली की त्यांनी फेब्रुवारीपासून तो प्लॅनिंग करत होता. एक चांगली तो वाट बघत होता, चांगला अमाऊंट ज्यावेळी ते बँकेमध्ये उपस्थित होईल याप्रमाणे पूर्ण प्लॅनिंग करून त्यांनी हे चोरी होती. तर त्यांना शोधणं जे आहे तो एकदम अवघड होता. ऑलमोस्ट दोन महिने त्यांनी कुठलाही मोबाईलचा वापर केला नाही, कुठलेही म्हणजे आम्हाला ज्यावेळी इंटरोगेट केला त्यावेळी त्यांनी अशी माहिती मिळाली की त्याच्याकडे एक आधार कार्ड त्याला प्राप्त मिळाला होता. बँकेमध्ये काम करताना त्यांना एक कोणाचा आधार कार्ड पडला होता, तो यांच्याकडे मिळाला यांना. तर त्या आधार कार्डचा वापर करून यांनी सगळे जे बुकिंग्स वगैरे आहे, ट्रेनची बुकिंग आहे किंवा बसची बुकिंग आहे, ते त्यांनी त्या आधार कार्डचा वापर करून केली. अदरवाईज आम्ही आमच्याकडची सगळी पद्धती लावून त्याला करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे नेट ग्रिड आहे, त्यामध्ये पण आम्हाला खूप सारी माहिती मिळतात त्या, पण तो कुठेही दिसत नव्हता क्योंकि आधार कार्ड त्यांनी दुसरा वापरला. सिम कार्ड आहे ते पण त्याने एक त्याच्याकडे नोन आहे, त्याच्या नावाने तो सिम कार्ड घेतला. तर त्यामुळे त्याला ट्रेस करणं खूप अवघड होता. पण आमची पूर्ण टीम आहे, त्यांनी खूप मेहनत घेऊन आणि सिन्सिअरली एफर्ट्स केले. जर कुठेही आमचे एफर्ट्स एक पर्सेंट पण कमी पडले असते तर तो मिळाला नसता. तर त्यांचे शंभर टक्के एफर्ट्स घेऊन त्याला ट्रेस केला. आणि दुसरं हेही आम्हाला भीती होती की जितका वेळ जातोय तर मुद्देमाल कमी मिळणार, क्योंकि तो कुठेतरी इन्व्हेस्ट करणार, कुठेतरी त्याला खर्च करणार, त्याची भीती होती. आणि आता पण आपण जर बघितलं थोडा मुद्देमाल कमी आहे, त्याबद्दल आमची आताही तपास चालू आहे की अजून मुद्देमाल कसा रिकवर करायचे. पण तरीही ऑलमोस्ट सेवन्टी टू पर्सेंट म्हणजे जितका मुद्देमाल गेलेला आहे त्याचे सेवन्टी टू पर्सेंट मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे. आणि आमची जर तुम्ही टीम बघितली तर त्या टीममध्ये L C B P I आहे इजो पवार साहेब, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्या त्यानंतर आमचे A P I Sachin Khatke, A P I More आणि हवालदार विनोद जानराव, नितीन जाधवर, दयानंद गोदकर, बबन जाधवर, मेहबूब अरब, प्रकाश बोईनवाड, सुभाष चोरे हे सगळे जे टीम आहे त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याशिवाय जे S D P O Tuljapur आहे निलेश देशमुख आणि पी I Tuljapur Anil Manjare, हे सगळी टीमनी हे यश धाराशिव जिल्हा पोलीस आहे त्याला आणलेलं आहे. आपले काही क्वेश्चन असतील तर आपण
विशेष काय असं काय रिवॉर्ड ह्यांबाबत म्हणजे काय जाहीर करणार का?
येस करणार ना, जे पण आमच्या खात्याअंतर्गत आहे, ठीक आहे, ते आम्ही यांना रिवॉर्ड देऊ.
लोकमंगल मल्टीस्टेट ही प्रसिद्ध एक बँक आहे आणि तिथे जे सिक्युरिटी हाय सिक्युरिटी आहे त्या बँकेला, मग एक शिपाई इतका मोठी चोरी करू शकतो का? का त्याच्या पाठीमागे कोणी आहे का? त्याच्या त्या अनुषंगाने काय तपास आता सुरू आहे का?
नाही, जर तुम्हाला खरं सांगायचे आतापर्यंत जे माहिती मिळाली त्यामध्ये थोडी बँकेकडून नेग्लिजन्स झालेला आहे. तर त्या त्या नेग्लिजन्समुळेच एक शिपाई जे आहे ते इतका मोठा कृत्य करू शकला. तर बँकेने मला असं वाटतं त्यांची सिक्युरिटी जी आहे ते खूप जास्त टायटन करण्याची गरज आहे. बाकी आतापर्यंत दुसरे कुणाचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाला नाही.
सीसीटीव्ही फुटेज वगैरे काय आहे त्या चालू आहेत का बंद होते?
सीसीटीव्ही फुटेज चालू होते, पण क्योंकि हे तिथला शिपाईला माहिती होता की कुठून जाऊन काय करायचे की तो मध्ये येणार नाही, तर त्यांनी त्याप्रमाणे तिथे ऍक्शन केले.
ह्याच्यामध्ये मुद्देमाल गेलेला आहे पस्तीस लाख रुपये जवळपास आणि गोल्ड आहे दोन किलो सातशे बावीस ग्रॅम. आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे अकरा लाख रुपये आणि सोनं आहे दोन किलो एकशे एकोणसाठ ग्रॅम आणि त्याला आपण अरेस्ट केलेलं आहे. त्याची पाच दिवसाची तेहतीस गोल्ड
ठीक आहे, पण मान्य करत नाही की मी केलंय किंवा मी तुम्हाला सांगत नाही की तो जो मला माहिती देतो की जितका माझ्याकडे होता यामधून त्यांनी आम्हाला काही एक्सपेन्सेस पण सांगितले थोडेफार कॅशचे आणि बाकी की मी कुठे स्पेंड केले, पण त्याशिवाय जे पैसे आणि अमाऊंट आहे, गोल्ड आहे तो इतकाच होता, तर त्याचं म्हणणं आहे. बाकी आता बघू तपासामध्ये, आज पण त्याची पी सी आम्ही पुढे वाढवणार आहात, त्याप्रमाणे कसा निष्पन्न होईल.
बँकेने जी तक्रार केली त्यामध्ये किती आहे नेमकं?
आणि बँकेची तक्रारप्रमाणे दोन किलो सातशे ग्राम सोना होता, सातशे बावीस ग्राम आणि चौतीस लाख साठ हजार आठशे साठ रुपये होते.
एफसीच्या अनुषंगाने प्रश्न होता.
कसबे मृत मर्डर प्रकरण, त्यामध्ये जो मूळ फिर्यादी आहे त्याला आरोपी म्हणून आपण त्याला अरेस्ट केला, त्यावर कारवाई झालेली आहे. मात्र त्यामध्ये चार्जशीट जी गहाळ केलेली आहे त्याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी दोष आहेत यांच्यावरती कारवाई आणखी काय झाली नाही. आणि आपण त्यावेळेस मागच्या प्रेसमध्ये जिल्हाधिकारी त्यांना आपण सांगितलं की विभागीय चौकशी चालू आहे, ती चौकशी पूर्ण झाली तर त्यावर कारवाई करू.
नाही, त्याच्या बरोबर आहे. नाही, ते पी I आहे तर त्याची कसुरी अहवाल माझ्याकडे आलेली आहे आणि मी आय जी सरांकडे पाठवलेली आहे.
चौकशी कुठवर आली आणि
आता आय जी सर त्यामध्ये पुढची कारवाई ते प्रस्तावित करतील.
इटरकर खून प्रकरणी संबंधित आरोप
कधीपर्यंत अपेक्षित आहे मॅडम ती कारवाई?
हां, नाही, त्यामध्ये आधी पी वगैरे सर लावतील, ते परत डिटेलमध्ये चौकशी होणार, त्यानंतर सर जे शिक्षा आहे जे पण आहे ते निश्चित करतील.
अधिकारी आहेत का त्याच्यामध्ये, कर्मचारी काय आहेत त्याच्यामध्ये?
नाही, त्यामध्ये आहे ते जे तपास अधिकारी आहे त्यावेळचे प्रभारी अधिकारी होते त्यांची ते कसुरी अहवाल आहे.
इटरकर खून प्रकरणी जे मुख्य आरोपी आहे त्याला अजून अटक नाही केलेली नाही.
येस, त्यामध्ये पण आमचे खूप प्रयत्न चालू आहे. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की नॅ नॅट
नाही नाही ते जामीनसाठी न्यायालयामध्ये येतात, संबंधित पोलीस स्टेशनला सांगितलं जातं ते तुम्ही पकडून घ्या.
नाही, असा नाही आहे. मी ते तुम्हाला एकदम खरा खरा सांगते. मी त्या जे फॅमिली आहे त्यांना ठाणेदारचा नंबर स्वतः दिलेला आहे की तुम्ही ज्यावेळी पण आलेत तुम्ही त्यांना सांगा आणि आम्ही अटक करू. पण आम्हाला एकही वेळ त्यांचा फोन आला नाही की तो इथे दिसतो. फक्त इथे की आम्ही तिथे बघितला तिथे, पण आम्हाला त्यांचा एक वेळही फोन आला नाही की आरोपी इथे आलेला आहे आणि तुम्ही येऊन अटक करा. आम्ही वाट बघतो त्यांच्या कॉलची आणि आमचे जे प्रयत्न आहे तेही आमचे चालू आहे. आता मी तुम्हाला सांगत होते की नॅटग्रीडमध्ये पण त्या आरोपीची माहिती आम्ही टाकलेली आहे की कुठे त्याच्या जर आपला ट्रॅव्हलची हिस्ट्री काही भेटली किंवा बँकेची ट्रान्झॅक्शन काही केली की त्याच्यावरून जर ट्रेस लावता आला तर तोही आमचे प्रयत्न चालू आहेत.
मॅडम तो आरोपी जो आहे तो इतका गुंड नाहीये जे की आपल्याला सापडत नाही. तब्बल सहा महिने झाले तो आरोपी सापडत नाही. त्याला काय राजकीय पाठबळ असल्यामुळे तो आणि स्थानिक पोलीस प्रभारी अधिकारी त्याला पाठीशी घालतायत असा त्यांचा आरोप आहे.
नाही, बरोबर आहे, त्यांचा आरोप आहे, पण मी पर्सनली यामध्ये बघत आहे ते जे फॅमिली आहे त्यांना मी पण काही वेळ बघितलेला आहे. आता पण ते उपोषणामध्ये बसले होते. ठीक आहे, पालकमंत्री साहेब येतात त्यावेळी पण, तर मी माझ्या या केसमध्ये पर्सनल लक्ष आहे. तर लोकल पोलीस स्टेशनची काही यामध्ये आतापर्यंत हायगाय नाही आहे, ते पण त्यांचे प्रयत्न करताय. पण क्योंकि तो असा क्रिमिनल माइंडेड नाही आहे, त्याच्याकडून पहिलाच गुन्हा आहे, तर तो कुठे एकदम म्हणजे फोन वगैरे बंद करून कुठे लांब मला असं वाटतं थोडं गेला असतील की आपल्याला ट्रेस लागला नाही. पण जसंही तो थोडा पण ऍक्टिव्ह होईल आपल्याला ट्रेस लागेल त्याचा.
दुसरा एक अतिशय महत्त्वाचा आहे, आपल्या जिल्ह्यातले जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशनला जे गुन्हे करतात त्या गुन्ह्याचे एफ आर जे असतात ते एफ आर आम्हाला समजत नाही. आणि अनेक वेळेस असं घडते की मोठ्या गुन्ह्याची ते संबंधित आरोपींची नाव वगळून परत ती प्रेस नोट दिली जाते. तर ते पत्रकारांच्या माध्यमातून एवढं सांगा की जो एफ आर आहे ते एफ आर कॉपी त्या गुन्ह्यासोबत देण्यात येईल.
आपण मला सांगा. नाही, आपण आपल्याला तुम्हाला प्रेस नोट देतोय त्यामध्ये जे
नाही ना, प्रेस नोटमध्ये मोठा घोळ आहे.
प्रेस नोट बऱ्यापैकी
सिटीजन पोर्टलवर सिटीजन पोर्टल.
हां, आपल्याला ऑन
बऱ्यापैकी केसांमध्ये कारवाई करतायत ते येत नाही. मोजक्याच कारवाई जी दारूबंदी असेल, वाहनाची कारवाई, मोजक्याच कारवाई गंभीर गुन्हे जे असतात ते एफ I R कधी आमच्याकडे येत नाही.
हम्म. नाही, एक तर F I R F I R जे आहे, जे आपल्याला पाहिजे असतील तर तो five F I R publish होतोय, ठीक आहे, तर आपण ऑनलाईन पण काढू शकतोय. बाकी
नाही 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 आम्हाला त्या प्रेस नोट सोबत जर आले एफ I R तर त्या करतो मी.
नाही, पूर्ण एफ आय आर देणं ते शक्य होणार नाही.
नाही प्रेस नोट
आपण आम्ही ते प्रेस नोट आहे ते थोडं डिटेल करायला सांगते, ठीक आहे, की आपल्याला जे माहिती अपेक्षित आहे
हा काय होतं, मागच्या आठवड्यात महिन्यामध्ये आनंदनगर पोलीस स्टेशनने एम I D C मध्ये पत्त्याच्या क्लबवरती कारवाई केली. ती आमच्या सोर्स माहिती घेऊन बातमी केली, पण आपल्या प्रेसमध्ये प्रेसमध्ये माहिती अशी येत नाही माहिती.
मी त्यांना डिटेल करायला आणि प्रत्येक गुन्हा करायला सांगते.
थोडंसं उशीर आहे.
तीन तीन दिवस लागतात सर यायला.
पब्लिश काय
सीसी सीसीटीएनएस वर जे आपले
पब्लिश करायला वेळ लागतो ना, त्यामध्ये काय थोडं कधी आमच्याकडे पोलीस स्टेशन ग्रामीण आहे ना, तर कधी इंटरनेटचा प्रॉब्लेम राहत आहे, कधी लाईटचा प्रॉब्लेम राहत आहे, त्यामुळे पण थोडी अडचण येत आहे.
थोडंसं एक दोन तीन दिवसाचा सीन सीन गोल्डचा सीन कुठे? मुद्देमालचा सीन.
मुद्देमाल. आणि आपण सगळ्यांना दिवाळीची खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही मॅडम शुभेच्छा. हे अरे बूम काढू, सेटअप करू दे प्रॉपर आणि नंतर मग व्हिज्युअलाइज त्यांना आधी मांडू दे.
थोडं
सगळेच मागे सरकू आपण.
बाईट करून नंतर पुन्हा करू.
बाईट करून एकदमच मग बाहेर.
बाईट करू.
करायचं.
हा, परत कशाला डबल हे करायचं.
हा, चालेल चालेल, प्लेन बाईट करूयात. जमतं तसं पण म्हणजे.